आपण इंग्लिशमधून पण हे वचन वाचूया. स्तोत्र संहिता 13:6. I will sing to the Lord because he has dealt bountifully with me. तर जसं आता आपण वचन ऐकलं की परमेश्वरनी काय केलं, आपल्यावरती उपकार केले आहेत. तर आपण विचार करतो की काय उपकार केले आहेत, म्हणजे नाही का 2023 मध्ये अनेक संकट आपल्या जीवनात आले असतील, गेले असतील. परमेश्वराने त्यातनं आपल्याला बाहेर पण काढलं आहे. किंवा अनेक वेळा असंही झालं की आपण काही गोष्टींसाठी प्रार्थना केली, परंतु ते प्रार्थना जे आहे त्याचं उत्तर आपल्याला मिळलं नाही. मग आपण का परमेश्वराचे उपकार स्तुती केलं पाहिजे, तरी पण का त्याचे गीत गायले पाहिजे? आणि त्याने असं काय म्हणजे नाही का आपण स्तोत्राचे गीत का गायले पाहिजे, कारण त्याने आपल्या ते उपकार केले. तर सर्वप्रथम म्हणजे जेव्हा मी हे वचन वाचत होती, माझ्यासाठी मी फील करते, माझ्या लाईफसाठी मी जर परमेश्वरासाठी हे स्तोत्र गीत गायले पाहिजे, कारण का पहिला प्रथम तर रिझन हे आहे की मी पहिले एक काळ असा होता की जेव्हा मी प्रभूला जाणत नव्हती, सत्य काय ते मला माहीत नव्हतं, मी त्या अंधकारात होते. परंतु परमेश्वराने काय केलं, मला त्या अंधकारातून बाहेर काढलं. परमेश्वराने त्याचं जे सत्य आहे ते मला प्रकट केलं, त्याला स्वतःला त्यांनी मला रिव्हील केलं. तर जे देवाने माझ्यासाठी केलंय, त्यांनी मला त्या अंधारातून, त्या नाशातून त्यांनी जो मला बाहेर काढलंय, मी त्याच्याबद्दल देवाला सतत आणि नेहमी धन्यवाद देत राहायला पाहिजे. इतर काही गोष्टी माझ्या जीवनात असो वा नसो, परंतु सर्वप्रथम धन्यवाद, की सर्वप्रथम जे आपण परमेश्वराला नाही का आपण बोलतो देवा धन्यवाद तू माझ्यासाठी हे केलं, ते ह्याच्याकरता की त्यांनी आपल्याला निवडलं आहे. वचन सांगतं की जोपर्यंत परमेश्वर आपल्याला निवडत नाही, आपण त्याला जाणू शकत नाही. आज आपण खूप आशीर्वादित आहोत की देवाने काय केलं, आपल्याला निवडलंय आणि त्यांनी आपल्याला स्वतःला प्रकट केलं. एक वचन आहे सुंदरसं बायबलमध्ये, मला तर त्याचा रेफरन्स नीट लक्षात नाही, मी रेफरन्स नक्कीच टाकेल पण ग्रुपवरती. त्याच्यात वचनमध्ये असं लिहिलंय की मनुष्य काय आहे की त्याच्यावरती देवाने एवढी प्रीती केली पाहिजे. काय आहे आपण, त्याची केलेली निर्मिती आपण आहे. मग परमेश्वराने आपल्यासोबत संगती करण्यासाठी, आपल्यासोबत फेलोशिप करण्यासाठी त्यांनी काय काय केलं, त्यांनी आपला एकुलता एक पुत्र देऊन टाकला आपल्यासाठी, की नाही का आपण जे या जे पापात आपण फसलो होतो, पूर्ण जी मनुष्य जाती ती जी पापात फसलेली, त्याच्यातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी देवाने किती काय काय गोष्टी केल्या आपल्यासाठी. त्यांनी एकुलता एक पुत्र जो आहे तो आपल्यासाठी दिला की म्हणजे नाही का आपला नाश ना व्हावं, परंतु काय की आपल्याला ते सार्वकालिक जीवन जे आहे ते प्राप्त व्हावं. आपल्याला योहान 3:16 सगळ्यांना माहिती आहे की परमेश्वराने जगावर इतकी प्रीती केली की जो कोणी त्याच्यावर विश्वास करेल त्याचा नाश होऊ नये, परंतु काय होईल, त्याला सर्वकालिक जीवन मिळेल. तर जर देवाने त्याचा एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिला हे माहिती असून पण की आपण पुढे जाऊन मे बी पाप करणार आहे किंवा आपण त्याचा पुत्र आल्यावरती देखील त्याच्यावरती विश्वास करणार नाही, किंवा तू तरी देखील अशा लोकांसाठी प्रभूंनी काय केलंय, त्याचा जो आहे मुलगा दिला. आज प्रियानो, आपण स्वतःच विचार करून बघूया की काय तुम्ही आपली एखादी जी गोष्ट जी तुम्हाला खूप प्रिय आहे, काय ती तुम्ही तुमच्या दुश्मनाला देताल? नाही देणार. परंतु परमेश्वराने काय केलं आहे, दिला आहे, आपल्यासाठी दिला आहे. त्याला सर्व काही माहित होतं की हे लोक असं करणार आहेत, तरी पण त्यांनी दिलं. की त्यांनी एक होप ठेवला की बाबा जर ह्यांनी माझ्या मुलावरती विश्वास केला तर जे फेलोशिप जे आपण गार्डन ऑफ इडेनमध्ये जे लॉस केलेलं, प्रभूसोबत जे आपलं रिलेशनशिप होतं, जे आपण तुटलं होतं पाप आल्यामुळे, ते रिलेशनशिप जे आहे ते रिस्टोर करण्याकरता देवाने काय केलं, त्याच्या मुलाला पाठवलं. तर प्रथम तर आपला जो पॉइंट आहे की आपण देवाला का धन्यवाद दिला पाहिजे, का ते स्तुतीचे स्तोत्र त्याला गायले पाहिजे, कारण का की त्यांनी काय आहे आपल्याला निवडलं आहे, आपल्याला त्या पापातून एकेकाळी असं होतो की अंधकारात होतो, आपल्याला देव काय आहे ते माहित नव्हतं, सत्य काय ते माहित नव्हतं, परंतु देवाने आज त्याच्यातनं आपल्याला बाहेर जे आहे ते काढलं आहे आणि सत्य जे आहे ते आपल्यावरती प्रकट केलंय. आज जर आपण प्रार्थना करतो तर आपल्याकडे एक होप आहे की आपले प्रार्थना जे आहे ते परमेश्वर ऐकतो. आणि अनेक अशा गोष्टी आहेत प्रियांनो, जरी परमेश्वराने आपली एखादी एक प्रार्थना नाही ऐकली तर आपल्याला दुःख करण्यासारखं काहीच नाही, कारण का जेव्हा परमेश्वर एखादी एक प्रार्थना जर आपली ऐकत नाही किंवा ती एखादी एक रिक्वेस्ट जी आपण देवाकडे केली ती जर तो पूर्ण करत नाही, तर त्याच्यात देखील आपलंच जे आहे ती भलाई लपलेली असते. आणि हे आपल्याला पुढे काळात जाऊन कळतं की बरं झालं की देवाने माझ्यासाठी हे केलं नाही, नाहीतर आज हे आशीर्वाद मला मिळाले नसते. सो ते एक गोष्ट आहे. सेकंड गोष्ट आहे की देवाने आपल्याला जिवंत ठेवलं. 2023 मध्ये अनेक लोक गेले ज्यांनी हा दिवस पाहिला नाही, परंतु देवाने आपल्याला जिवंत ठेवलं. अनेक संकटातून, अनेक प्रसंगातून त्यांनी आपल्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं आणि त्याच्या उपकारासाठी त्यांनी जे आपल्याला ते उपकार केले तर त्याचं नाव उंचावण्याकरता काय केलं, देवाने आपल्याला इथे जिवंत ठेवलंय. तर त्याच्यासाठी आपण नक्कीच त्याचं नाव जे आहे ते उंचावलं पाहिजे, लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे की आपला परमेश्वर किती काय आहे, महान आहे. तिसरी गोष्ट मला असं वाटतं की तो सतत जे आहे, वचन सांगतं की इस्रायलच्या परमेश्वराला कधी झोप लागत नाही, त्याचे नेत्र जे आहेत ते सतत आपल्यावरती असतात आणि तो आपल्याला असं वाटतं की ना हे संकट आपल्या जीवनात आलं, हे का आलं, कसं काय आलं, परंतु परमेश्वर काय करतो, आपल्याला त्या सर्व संकटातनं जे आहे ते बाहेर काढतो आणि एकदम सुरळीतपणे आपण त्यातनं बाहेर निघतो आणि आपल्याला कळत देखील नाही की आपण त्या संकटातनं बाहेर आलोय. मी एक छोटंसं एक्झाम्पल तुम्हाला देईल आणि संपेल, कारण आपल्याकडे जास्त वेळ नाहीये. माझे मिस्टर आणि चर्चमधले काही लोक जे आहेत ते नाशिकला एका प्रेयर मीटिंगसाठी गेलेले आणि तिथून ते लोक रिटर्न येत असताना त्यांची गाडी खूप स्पीडमध्ये होती आणि अचानक जे बिल्डिंग्स बनवतात, टॉवर्स बनवतात, त्याचे जे मोठे मोठे ब्लॉक्स असतात व्हाईट कलरचे, जर तुम्ही पाहिले असताल, ते लिटरली तेवढा मोठाच्या मोठा ब्लॉक जो आहे तो रस्त्यात पडला होता. आता जेव्हा ह्यांना जिथपर्यंत ह्यांना हे कळेल की हा ब्लॉक तिथे आहे तिथपर्यंत उशीर झालेला, म्हणून ह्या लोकांनी ऍक्च्युली त्या गाडीला म्हणजे त्या ब्लॉकला कट मारून निघण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेतरी जाऊन त्यांचा जो टायर आहे तो त्या ब्लॉकवरती धडकला. परंतु एवढं झालं, त्यांच्या गाडीचा पंक्चर झाला. जवळजवळ 1.5-2 तास त्यांचं तिथेच त्यांना रस्त्यात, मध्यरात्र होती, 1-1:30 वाजला असेल ती वेळ होती, परंतु प्रभूंनी त्यांना वेळेवरती मेकॅनिक पाठवला. रात्री 1-1:30 वाजता कुठला मेकॅनिक त्या रस्त्यावरून ट्रॅव्हल करेल तुम्ही विचार करा, परंतु मेकॅनिक वेळेवर भेटला आणि त्यांना कुठल्याही प्रकारची प्रभूंनी इजा होऊ दिली नाही, म्हणून खरंच प्रभूला धन्यवाद. तर सांगण्याचं तात्पर्य हे की परमेश्वर एनिमीनी आपल्यासाठी ट्रॅप्स ठेवलेले असतात ठिकठिकाणी, परंतु परमेश्वर आपल्याला त्या ट्रॅप्स मधून, त्या संकटातून सहजरित्या काय करतोय तो बाहेर काढत असतो. आणि म्हणून आपण या नवीन वर्षामध्ये आज आपण आपल्या हृदयाशी निर्णय करूया, जे प्रेयर आपण परमेश्वराकडे करतो ते तर आपण केलेच पाहिजे डेफिनेटली, परंतु प्रभू आपल्यासाठी काय करो व नको करू, परंतु आपल्याला ह्या 2-3 गोष्टी तर नक्कीच डोक्यात ठेवून सतत जे आहे ते त्याला धन्यवाद देत राहणं गरजेचं आहे आणि त्याचं नाव उंचवणं गरजेचं आहे. कारण का जी एखादी गोष्ट जर परमेश्वर आपल्यासाठी नाही करत तर त्याच्यात देखील आपली भलाई असते. हे आपण नेहमी लक्षात ठेवूया की ज्या पण गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध झाल्यात की आपल्याला असं वाटतं की मी तर प्रभू तुझ्याकडे ही गोष्ट मागितलेली पण तू मला हे दिली नाहीस किंवा हे असं झालं नाही का, तर इन्स्टेड ऑफ विचारण्यापेक्षा का तर आपण देवाला हा प्रयत्न करूया, हे विचारूया की देवा तुझी काय इच्छा आहे ते तू मला रिव्हील कर, तुझं काय माझ्यासाठी प्लॅन आहे ते तू मला सांगता की ह्या जे आहे संकटचा जो समय त्याच्यातनं मी काय आहे ते स्थिर बाहेर पडेल, माझा विश्वास जो आहे तो डगमगू देऊ नकोस. हालेलुया.
हालेलुया.